हाय, शुभ सकाळ सगळ्यांना. राम राम, नमस्ते. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर आज काहीतरी काय आहे माहिती आहे का, लय सकाळ सकाळचा व्हिडिओ आहे. साडेसहा पावणे सात वाजलेत बरं का आत्ता. हम्म. आणि आहे ना, मला आहे ना अं, काहीतरी बनवावं वाटलं बनवावं वाटलं तर मग म्हणलं चला तुम्हाला पण दाखवा मी काय बनवते. तर ह्या का मीठ टाकलं आहे बरं का, पीठ घेतलं आहे, हे पीठ पीठ घेतलेलं आहे आणि ह्या का असं मीठ टाकून घेतलं आहे. तर आता हे मीठ तर टाकलं आहे, तर आपल्याला काय बनवायचं आहे माहिती आहे का? अं, परोठे बनवायचे आहेत, परोठे. हम्म, चहा आणि परोठे. तर ह्या का आता असं ह्यात पीठ टाकलं आहे आणि ह्या का डाळ, आपली रात्रीची डाळ, हम्म, ती कालची डाळ उरलेली होती ना, तर ती डाळसुद्धा आहे. तर आता ही डाळसुद्धा मी ह्याच्यातच टाकणार आहे. ह्या का मग असं वाया जाऊन द्यायचं ना, हां वाया जाऊन नाही द्यायचं. तर मग म्हणलं चला ह्या का कांदा, हिरवी मिरची काहीतरी करायचं हो, असं खराब पण नाही जाणार. आणि बघा आता हम्म. आणि अजून टाकणार आहे अजवाईन ना, अजवाईन ह्या का, ह्या का अजवाईन. अजून टाकणार आहे जिरं, ह्या का जिरं. हां सगळं टाकते, बघत राहा. हम्म, सकाळ सकाळचाच व्हिडिओ चालू केला आहे मी. करल ह्या का हळदी पण टाकली आणि लाल तिखट पण टाकूनच घेते थोडंसं, देखी जाएगी देखी जाएगी. आणि मीठ टाकलेलंच आहे. हां तर आता हे सगळं काय करणार हे का, अं, गव्हाचं पीठ, डाळ, कांदा, हिरवी मिरची, अजवाईन, जिरी, हळदी, लाल तिखट आणि नमक. आता हे मी सगळं मिक्स करून घेते हा, मळती. हम्म. तर चला हे बघा असं मस्त तयार केलेलं आहे. हा छान झालंय ना. हा बघा डाळ होती शिल्लक आणि डाळ शिल्लक होती ना, मग दुसऱ्या दिवशी म्हणजे खातच नाहीत कोण, खात नाहीत. मग मी काय केलं हो का आता असं डाळ टाकून आणि पीठ मळून घेतलंय. हा तर चला आता चहा आणि परोठे बनवते. हम्म. तुम्ही म्हणत असाल मला, अहो माझं काय सकाळ सकाळ उठलेली मी झोपेतून, बघा दाखवते. तर बघा हा का हे सकाळ सकाळ असा असतोय अवतार. हा साडेसहा वाजलेत आणि त्याला जायचंय कामाला, त्याच्यामुळं परोठे बनवावं म्हणलं. तर आता हे झोपेतून झोपेतून उठून हे काम चाललंय. तर भेटू आपण मस्तपैकी संध्याकाळी चांगल्या छानपैकी रेसिपी घेऊन येईल तवा. तर चला असा मस्त परोठा बनवलेला आहे आणि असे तूप लावून घेणार आहे आता मी.
असं तूप लावायचं. परोठा बघा कसा झालाय डाळीचा, डाळीचा परोठा आहे हा. हा का. एवढंच तूप घेतलंय ना तर मग म्हणतात लय तूप खाताय, लय तूप खाताय. आता हे हरियाणामध्ये तूप लय खात्यात, काय करावं गड्या. हम्म लय तूप पण तूप पण दहीचंच खाणं इकडे सगळं त्याने, पण थोडंच घेतलंय मी. हा का. तर असा परोठा बनवायचा, कसा वाटतोय? हा अजून बनवते बघा. चला हो का, अशा असे परोठे घ्यायचे बनवून मस्तपैकी छान छान. हा आणि चहा सुद्धा आहे संगच दाखवते तुम्हाला. तूप लावून असे परोठे बनवायचे, अगदी छान वाटतात मस्त. तर आता मी बनवल्यात रोहनचे. हा का बाबा, कसे झाले परोठे, छान झालेत ना? आणि चहा पण हो का हो का हो का लागलाय व्हायला बरं का. कसं वाटतंय सकाळ सकाळचं बघा, असं काम कसे असतात कामं बघा. थांबा दाखवते. हा चहाचा कलर तर दिसायला पाहिजे ना, कसं वाटतंय. मला वाटतंय बघितलं असेल आता ह्या का आहे ना ओके मध्ये. तर असे गरमागरम अद्रकवाली कडक चाय हम्म आणि मस्त परोठे असे. तर हे आहे आजचं. तर ह्या का असा मस्तपैकी परोठे. आणि हे भरीत आहे बरं का, रात्रीचं वांग्याचं भरीत होतं ना, थोडंसं म्हणलं मम्मी भरीत पण खाणार आहे मी, मग त्याला भरीत पण दिलंय. आणि असं गरमागरम अगदी चहा, हम्म चहा आणि परोठे सकाळ सकाळचं बरं का. हां आणि आता हे ठेवते झाकून, झाकूनच ठेवणार आहे, कारण आता त्याला जायचं आहे पहिले तर कामाला आणि त्याला देणं लय जरुरी आहे. तर एक परोठा हे पण बनवला आहे बरं का मी माझ्यासाठी. तर माझा पण चहा आहे इथे, हा का हा का हा मी पण चहा घेतलेला आहे, पण पहिला त्याला देऊन येते मी रोहनला. थांबा जरा, खालचं बुड पुसते मी, झाडून नाही घेतलं ना. तर हे का आजचा नाश्ता हे रोहनचा असं आहे. आणि तुम्ही पण या, सकाळी सहा वाजल्यापासून सुरुवात असते. आता मला वाटतं किती वाजले, सहा सात वाजले असतील. तर हे का असं आहे भरीत परोठा और चाय. तर या गरमागरम अगदी करारा नाश्ता करायला. पक्षी कसे बोलते ते. हा का लाईट पण चालूच आहे अजून, लाईट तर बंद कर देता. रोहन उठले ना, जायचंय तुला उरक.
गुड मॉर्निंग तो कह दे सबको.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
झोपेत आंघोळ झाली बरं का त्याची. हा. कपडे नाही चेंज केले अजून. तर आजचं हो का असं आहे बघा. कसा वाटतोय नाश्ता सकाळ सकाळ? छान वाटतोय ना? तर चला, ह्याच गोष्टीवर सगळ्यांनी घ्या काळजी आणि एक छोटूसा आपला व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा बरं का. हा, बाय. आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि खुश राहा. भेटू आपण मस्तपैकी संध्याकाळी झणझणीत एखादी रेसिपी घेऊन. हम्म.